मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. सविस्तर महत्त्वाची घडामोडी सादर. महाराष्ट्र मुंबई विनापरवाना शालेय वाहतुकीवर नियंत्रण ठेवण्यासाठी सरकार बारा प्रवाशांपर्यंत क्षमतेच्या व्हॅनना स्कूल व्हॅन म्हणून घोषित करू इच्छित आहे. सध्या एक लाखहून अधिक लहान व्हॅन परवानगीशिवाय धावत आहेत, त्यामुळे मोटार वाहन नियमांमध्ये हा बदल करण्यात आला आहे. परिवहन विभागाने अलीकडेच स्कूल बसेसना तेरापेक्षा जास्त प्रवासी वाहून नेणाऱ्या वाहनांमध्ये वर्गीकृत केले आहे, तर व्हॅनना बारापेक्षा कमी प्रवासी वाहून नेणाऱ्या वाहनांमध्ये वर्गीकृत केले आहे, जे पूर्वीच्या सहा विद्यार्थ्यांच्या मर्यादेपेक्षा जास्त आहे. विद्यार्थी वाहतुकीबाबत कठोर नियमांची आवश्यकता अधिकारी अधोरेखित करत आहेत. नियमानुसार बंधनकारक राहील असे कळले आहे. अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.